नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्याजणी? तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला आजचं माझं संध्याकाळचं म्हणजे ऑफिसवरनं घरी आल्यानंतरचं छोटंसं रुटीन आणि त्याचबरोबर उद्या आहे मार्गशीर्ष गुरुवार, तर त्याचीसुद्धा मी थोडीशी पूर्वतयारी कशी केली ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर हे बघा, इकडे बाळाचं आणि आजीचं मस्त बॉन्डिंग आहे. तर जसं म्हणजे मोठे करतात ना तसं लहान मुलं करायला बघत असतात. आणि प्रशिक जो आहे तो त्याच्या आजीला, काकांना, बाबांना म्हणजे घरामध्ये सगळ्यांनाच कामामध्ये त्याला जमेल तशी तो मदत करायला आता शिकत आहे हळूहळू. तर मगाशीच तुम्ही आजींना त्याने कशी मदत केली ते बघितलं असेलच आणि आता इकडे तो त्याच्या काकांना मदत करत आहे. तर हे जे हँड मिक्सर आहे ना, तर हे माझ्या मैत्रिणीने मला हे गिफ्ट केलं होतं आणि खरंच खूप छान आहे ते. याच्यामध्ये ऑरेंज ज्यूस असेल किंवा डाळिंबचा ज्यूस असेल, खूप छान प्रकारे होतो. तर त्याचं ते सुरू होतं करणं. आणि मी ऑफिसवरनं येता येता आवळे आणले होते फ्रेश असे. तर आई म्हणाल्या की आपण त्याचं लोणचं पण करूया आणि मुरांबा पण करूया. तर इकडे आईंनी छान असा मुरा पण खूप छान झाला आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. गुळाचा छान पाक केला, अगदी कडक पाक नाही करायचा आपल्याला, हलकासा पाक करून घ्यायचा आहे. आणि हे जे आवळे आहेत ना ते आम्ही स्टीम करून घेतले, दहा मिनटं आम्ही स्टीम करून घेतले, त्याला त्यातल्या बिया काढल्या आणि त्यानंतर या पाकामध्ये जे काही आवळे आहेत ना बिया काढलेले त्याच्या फोडी केल्या बारीक बारीक आणि ते सगळं आम्ही याच्यामध्ये ॲड केलं. आणि त्यानंतर पाच ते दहा मिनटं अगदी मंद आचेवर हे छान असं शिजवून घेतलं आणि थंड झाल्यानंतर आपलं जे काही मुरांबा आहे तो रेडी झाला होता. आणि खरं सांगते, खायला इतका अप्रतिम लागतो ना, खूप मस्त आंबट गोड याची अशी चव आहे मस्त. आणि आता ह्या सीझनमध्ये आवळ्याला खूप जास्त महत्त्व दिलं जातं आणि आवळा पंचमीसुद्धा साजरी केली जाते, कारण की आवळ्यामध्ये खूप सारे असे आयुर्वेदामध्ये लिहिलेले खूप सारे असे घटक आहेत जे आपल्या केसांपासून ते नखांपर्यंत प्रत्येक गोष्टीला अगदी पूरक असा हा आवळा आहे. म्हणजे स आयुर्वेदामध्ये आवळ्याला खूप असं अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे आणि म्हणूनच की काय म्हणजे आवळा पंचमीसुद्धा साजरी केली जाते. जसं की मी आत्ताच सांगितलं, आपल्या केसांपासून ते नखांपर्यंत सगळ्या गोष्टीसाठी पूरक हा असा एकमेव आवळा आहे. तर आवळ्याबद्दल तुम्हाला बरीचशी माहिती इंटरनेटवर मिळेलच, याचे किती गुणधर्म आहेत आणि आयुर्वेदामध्ये याला विशेष असं महत्त्वसुद्धा दिलेलं आहे.
तर ऑफिसहून येता येता बरंचसं सामान मी घेऊन आली होती. तर त्यात गाजर आणि बीटसुद्धा आणलं होतं, तर पुढे मी सांगेलच. आणि ही इतकी सुंदर बरणी आहे ना मैत्रिणींनो, म्हणजे प्रत्येक गृहिणी होममेकर आहे ना अक्षरशः याच्या प्रेमातच पडेल, कारण की याचा रंगसुद्धा खूप सुंदर आहे. आणि ऑनलाईन मी ही बघितली ना तर खूप म्हणजे सहाशे साडेसहाशेला दोन अशा ह्या सेटमध्ये मिळतात, पण अगदी त्याच्यापेक्षा खूप कमी किमतीमध्ये मला ही भेटलेली आहे अगदी लोकल मार्केटमध्ये. क्वालिटीसुद्धा खूप छान आहे त्याची आणि चिनी मातीची ती बरणी आहे, डिझाईनसुद्धा छान आहे त्याची, रंग पण सुरेख आहे. मला खूप आवडली होती आणि बघता क्षणी मी ती आज घेऊनसुद्धा आली, कारण की आवळ्याचं जे लोणचं आम्ही करणार आहोत ना, तर आई म्हणाल्या आपण याच्यामध्येच भरून ठेवूया. तर छान असा बीटाचा आणि गाजराचा हलवासुद्धा केला. पुढे मी त्याचं काही शूट नाही केलं, कारण की मोबाईलचं स्टोरेज फुल झालं होतं. आणि हे बघा, मार्केटमधनं येताना मी देवीसाठी एक गुलाबी रंगाचं वस्त्रसुद्धा घेतलं, कारण की मी लास्ट टाईम पण सांगितलं होतं की पिवळ्या रंगाचं जे वस्त्र आहे ना तेच मी पाच सहा वर्ष झालं वापरते. तर म्हटलं यावर्षी आपण जरा वेगळं पण घेऊया. तर गुलाबी रंगाचं मी घेतलं आणि ते देवीच्या मुखवट्याला असं छान कॉन्ट्रास्टमध्ये मॅचसुद्धा होत आहे, पुढे तुम्हाला दिसेलच. आणि बाळासाठी मी ते क्रिसमससाठी कॅप बघत होती, क्रिसमसची टोपी ती, कारण की स्कूलमध्ये त्याला तसं गेटअप करून जायचं आहे, सेलिब्रेशन असणार आहे. तर बाळाची नेहमीची सवय आहे, मी ऑफिसमधनं आली की तो बॅ आधी पिशवीमध्ये काय आणलं आहे का, गाड्या वगैरे, कारण की त्याला जे सी बी असेल, मिक्सर, मोठ्या मोठ्या ज्या कार वगैरे असतात ना, त्याचं प्रचंड वेड आहे त्याला. आणि त्याचं नेहमी असतं की आई हे आण ते आण, त्याला वाटलं की मी तेच काहीतरी आणलेलं आहे. मग त्याला सांगितलं की स्कूलमध्ये तुला ही टोपी घालून जायची आहे, पण असं झालं की त्याला ती टोपी <laughs> येतच नव्हती. आता उद्या मला ती पुन्हा एक्सचेंज करावी लागणार आहे. तर असं इकडे बाळाचं सुरू होतं आपलं मज्जा मस्ती सुरू. आणि आमच्या आईने मस्त आज इकडे मसाला म्हणजे तडका डाळ केलेली आहे आणि इतकी टेस्टी झाली होती ना मैत्रिणींनो. याची रेसिपी मी एखाद्या वेळेस तुमच्यासोबत आईंकडनं नक्की शेअर करेल. तर मी भाताचं कुकर लावलं आणि ज्या काही भाज्या आणल्या होत्या ना त्या मी अगदी स्वच्छ चिरून चिरून नाही अगदी साफ करून ठेवल्या होत्या, कारण की उद्या तर माझा उपवास आहे, पण घरच्यांसाठी मी उद्या करणार आहे पावभाजी. तर त्याचीच पूर्वतयारी मी ते करून ठेवलेली आहे. सगळ्या म्हणजे पावभाजीला लागणाऱ्या सगळ्या भाज्या, लसूण आणि हा म्हणजे पातीचा कांदा आहे तो सु तोच मी वापरणार आहे उद्या वाटणामध्ये, तर तो सुद्धा काढून ठेवला. फरसबी क्लीन करून एका डब्यामध्ये भरून ठेवली, शिमला मिर्चसुद्धा भरून ठेवल्या. वटाणे इतके सुंदर भेटले ना मला मार्केटमध्ये, अगदी टपोरे असे वटाणे आहेत ते, तर ते सुद्धा सोलून दिले. आणि फ्लावर जो आहे ना, आता आठ दिवस झालो आम्ही फ्लावर जास्त खात आहोत, तर फ्लावर पण उद्या लागणार आहे, तर तो पण छान असा बारीक करून ठेवला.
आणि टोमॅटोसुद्धा बघा, इथे बारीक बारीक टोमॅटो मला जास्त आवडतात, कारण की ते एका वेळी आपण यूज करू शकतो. मोठा असेल ना की तो अर्धा कट करून मग फ्रीजमध्ये ठेवायला लागतो, तर ते काही म्हणजे बरं नसतं. म्हणजे फ्रीजमध्ये कट करून ठेवलेले पदार्थ जास्त आपण नाही खाल्लेलेच बरे. त्यामुळे मी छोटे छोटेच टोमॅटो नेहमी आणायला प्रेफर करते. तर उद्याच्या पावभाजीची तयारी पूर्ण झालेली आहे आणि उद्या जी पूजा मी मांडणार आहे तर त्याचीसुद्धा मी सगळी तयारी करून ठेवली आहे. आणि ज्या जिथे मी पूजा मांडणार आहे ना तिकडे हे साहित्य मी सगळं एकत्र काढून ठेवलेलं आहे. आणि बघू शकता देवीचा मुखवटा आणि जे मी वस्त्र आणले होते ना ते किती सुंदर दिसत आहेत. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये हे तुम्हाला सगळं दिसणारच आहे मैत्रिणींनो. तर असा होता आजचा माझा दिवस, आजची संध्याकाळ. तर छान गेला आजचा दिवस, छान गाजराचा हलवासुद्धा झालेला आहे, आईंनी छान असं मुरांबासुद्धा केलेला आहे. आणि बाकीचं रुटीन जे आहे ते मी येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासोबत शेअर करेलच. आणि येणारे व्हिडिओसुद्धा खरंच खूप छान असणार आहेत, त्यामुळे प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ जर आवडत असतील तर एक तरी लाईक आणि कमेंट तरी नक्की करा मैत्रिणींनो. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. आणि तुमचीसुद्धा झाली का तयारी? म्हणजे आता तिसरा गुरुवार आहे, बघता बघता तिसरा गुरुवारसुद्धा आला, तर त्याचीसुद्धा तुमची तयारी कशा पद्धतीने झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया लवकरच, बाय.